माढा मतदारसंघ ही शेतकऱ्याचा मतदारसंघ आहे. शेतकऱ्याला जो दर देईल ती शेतकऱ्याला उमेदवारचा आवडतो.
शेतकऱ्याचा जो कल्याण करेल नेता त्याला आमचं आम्ही मोलाचं मतदान करणार.
आमदारकी म्हणजे काय बबनदादाच्या घराणीशाही नाही किंवा ही कुणाची बापजाद्याची प्रॉपर्टी नाही. समाजातील एखादा उमेदवार बबनदादाने सहइच्छेने द्यावा, त्यांच्या मुलाला न देता. त्यांनी 25-30 वर्ष सत्ता भोगलेलीच आहे ना.
गेल्या वर्षी बबनदादानं सुरुवातीला 2400 रुपये दर जाहीर केला, पण आबानं त्याला धपका हाणला आणि 2800 रुपये दर पहिला जाहीर केला आणि दिला पण.
जुना कारखाना असून कर्जातला असून त्यांना दर परवडतो, ह्यांना परवडत नाही. ह्यांना का परवडत नाही? ह्यांना यांचं स्वतःचे घरं मोठी करायची ती, त्याच्यामुळे परवडत नाही.
तर पुढारी आला का आम्ही त्याचं पुढारी, आम्ही त्याचं पुढारी, या मतदान करा, मतदान द्या, मतदान द्या.
गेल्या रस्ता केला नाही 5 वर्ष झालं, 10 वर्ष झालं मत का बबनदादाच घेतोय आणि रस्ता केलाय का क्या करतो म्हणलं.
नळाला पाणी नाही.
सध्या रोडचं काम चालू झालेलं आहे.
कशाचं चालू झालंय? कोणतं 4 माणसं धरते ती आणि तेवढंच काय तर केलं लावले जेव्हा म्हणजे त्याच्यावर परत अजिबात बघायला. आता पाऊस पडला होता, माणसाला चालाय चालाय येईना, बकाबक पडत होती.
जी आबानं बंद पडलेला कारखाना चालू करून ह्या सोलापूर जिल्ह्यातली ऊसदराची कोंडी ह्याही वेळेस फोडलेली आहे. जुनं कारखाना आहे तर पांडुरंग परिचारक असेल किंवा बबनदादा असेल आणि अजून जिल्ह्यातले कारखाना असेल, त्यांचं जुनं कारखाना चांगल्या संस्था असून सुद्धा त्यांना दर कोंडी फोडता येत नाही.
मतदान गावाने आपण भरभरून दिलं, बबनदादांनी रस्ता केला नाही. शेतकऱ्याचा जर खरा नेता असेल तर अभिजित पाटील.
शेतकऱ्यासाठी कर्जमाफी असेल सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, त्याचा सुद्धा आम्ही विचार करणार या इलेक्शनाला विधानसभेत.
शेतकरी पण आता कळायला लागलंय शेतकऱ्याला पूर्णपणे. गेल्या वर्षी 2300 लोकांना ओवळलं होतं, पर अभिजित आबामुळं 3000 कसं तर लोकांना मिळालं, कसं तर मिळालेलं आहे. 3500 रुपये जाहीर केल्यानंतर यांनी जास्त 3700च करायला पाहिजे होतं जुन्या कारखानदार.
गेले 25-30 वर्ष सत्ता असूनही एखाद्या गोरगरीब शेतकऱ्याची बाजू मांडली नाही, रस्त केलं नाही तर किंवा लाईटीचा प्रश्न असेल, ऐन उन्हाळ्यात आमच्या मोटरा कट केलत्या त्यावेळेस त्यांनी कुठली ठाम भूमिका घेतली नाही. प्रस्थापित घराण्यातील 9 उमेदवार देता आमचा ओबीसीतला एखादा तर उमेदवार द्यावा ही आमची इच्छा आहे, त्याला आमचा पाठिंबा असेल.
सध्या विधानसभेची निवडणूक थोड्याच दिवसावर येऊन ठेपलेली आहे. तरी सध्या कारखानदारामध्ये तुरंत चालू आहे, मी उभा राहतोय का तो उभा राहतोय. माढा मतदारसंघातून सध्या इच्छुक शिवतेज मोहिते पाटील, अभिजित आबा पाटील, रणजित सिंह शिंदे आणि धनराजदादा शिंदे हे इच्छुक उमेदवार सध्या आहेत. तर आपल्याला या उमेदवाराशी काय मत आहे आपलं?
आपलं मत आहे बाबा शिवतेज मोहिते पाटील यांनी उभा राहावं. दुसरं कोण हे अभिजित आबा नाही किंवा रणजित शिंदे सुद्धा नाही. मोहिते पाटील जो असेल उमेदवार त्याला मतदान आपण करू.
तर आपलं काय मत आहे सध्या अभिजित आबानं 3500 रुपये ऊस दराची कोंडी फोडलेली आहे, तर कारखानदाराविषयी काय मत आहे आपलं बाकीच्या?
आता अभिजित आबानं बंद पडलेला कारखाना चालू केला. गेल्या वर्षी बबनदादानं सुरुवातीला 2400 रुपये दर जाहीर केला, पण आबानं त्याला धपका हाणला आणि 2800 रुपये दर पहिला जाहीर केला आणि दिला. पण आता आमचं एवढंच मत आहे की अभिजित आबानं बंद पडलेला कारखाना चालू करून ह्या सोलापूर जिल्ह्यातली ऊसदराची कोंडी ह्याही वेळेस फोडलेली आहे. आणि अजून जर का बंद पडलेला कारखाना चालू करून ही आता जुनं कारखाना आहे, तर पांडुरंग परिचारक असेल किंवा बबनदादा असेल आणि अजून जिल्ह्यातले कारखाना असेल, त्यांचं जुनं कारखाना चांगल्या संस्था असून सुद्धा त्यांना दर कोंडी फोडता येत नाही. आणि अभिजित आबा जुना कारखाना घेऊन चांगला दर फोडतो, दराची कोंडी फोडतोय, तर त्याच माणसाला आम्ही मतदान करायची आमची इच्छा होणार. परत ना लाईट बिल किंवा शेतकऱ्यासाठी कर्जमाफी असेल, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, त्याचा सुद्धा आम्ही विचार करणार ह्या इलेक्शनाला विधानसभे. या जातीवादीचा कुठलाही पॅटर्न राबवणार नाही, अजिबात करून देणार नाही.
जातीवादी राजकारण होत नाही,
जातीचा ह्यात काहीच नाही. शेतकऱ्याचा जो कल्याण करेल नेता त्याला आमचं आम्ही मोलाचं मतदान करणार.
आणि पुढाऱ्याच्या मागे नाही आम्ही, पुढाऱ्याच्या मागे नाही.
आम्ही पुढाऱ्याच्या कुठले मानत नाही,
कोण म्हणाल बाबा आम्ही ह्याचं पुढारे त्याचं पुढारे.
अजिबात आम्ही कुणाचा ऐकणार नाही.
हां
फक्त जो जनतेचे कर्जमाफी असेल, शेतकरी कर्जमाफी असेल, लाईट बिल प्रश्न असेल, शेतकऱ्याच्या जेवढे जेवढे प्रश्न एखादा आमदार चांगला हे करेल, जे प्रतिनिधी असेल किंवा बेंबल रस्ता असेल आमच्या गावातला, नारबाजी वाटा असेल, बेलदर वस्ती रस्ता असेल, रस्त्याची अधिक दुरावस्था आहे, त्यामुळं इकडं कोणच आलं नाही. नळाला पाणी नाही आमच्या इथं, जवळजवळ गेली 20 वर्ष झालं नळाला पाणीच नाही दोन्ही कॅनलला. त्याचं कुणीच मुद्दा घेत नाही. फक्त पुढारी आला का आम्ही त्याचं पुढारी, आम्ही त्याचं पुढारी, या मतदान करा, मतदान द्या, मतदान द्या.
बबनदादा गेले 5 वर्षाला आलते, त्याच्यावर अजून रस्त्याने आलं नाही.
गेल्या 5 वर्ष.
तर रस्ता 10 वर्ष झालं करूच म्हणते तरी मतदान घेऊन जाते ते. 10 वर्ष झालं रस्ता करू म्हणते तरी करू येऊन. गेल्या वेळेस अडवलं होतं रस्ता, ह्या वेळेस करतो म्हणलो होतं, गेल्या वर्षीच करतो म्हणलो. मतदान गावाने आपण भरभरून दिलं, बबनदादांनी रस्ता केला नाही. शेतकऱ्याचा जर खरा नेता असेल तर अभिजित पाटील एकमेव नेता आहे. असं दर दिला का नेता आहेच, गोरगरिबाचा शेतकऱ्याला 4 पैसे मिळवून देणार. जुना कारखाना असून कर्जातला असून त्यांना दर परवडतो नाही, ह्यांना परवडत नाही. म्हणजे हे ह्यांना का परवडत नाही? ह्यांना ह्यांचं स्वतःचे संस्था घरं मोठी करायची ती, त्याच्यामुळे परवडत नाही. दुसरं काय, स्वतःचं अस्तित्व करायचं आणि ह्यांना का ही कारखाना कर्जात असून दर देतो म्हणजे.
हा? शेतकरी एवढं, शेतकरी पण आता कळायला लागलंय शेतकऱ्याला पूर्णपणे. जर दर देतोय अभिजित आबा ही सगळ्याच्या मनात आहे. माढ्यातनं सगळीकडून फिरवणं या परित बेंबळ चौकडल्या भागात अभिजित आबाचं या दरामुळं चौकड नाव चालू आहे.
सध्या बबनदादाने आपल्या पुत्रासाठी मतदान करण्यासाठी किंवा निवडून आणण्याचं आवाहन केलंय, तर त्याविषयी आपलं काय मत आहे?
अहो, रस्ता केला नाही 5 वर्ष झालं, 10 वर्ष झालं मत का बबन दादाच घेतोय आणि रस्ता केलाय का क्या करतो म्हणलं.
नळाला पाणी नाही.
करोळे खानापुरी रोड केला का बबन दादाने?
सध्या रोडचं काम चालू झालेलं आहे.
कशाचं चालू झालंय? कोणतं चार माणसं धरते ती आणि तेवढंच काय तर केलं लावले जेव्हा म्हणजे त्याच्यावर परत अजिबात बघायना. आता पाऊस पडला होता, माणसाला चालाय चालाय येईना, बका बक पडत होती. रस्ता काय करणं काय, कशाचा रस्ता केलाय?
तर माढा मतदारसंघातनं आपल्याला कोणाची पसंती असेल? सध्या इच्छुक उमेदवार आहेत शिवतेज मोहिते पाटील आहेत, अभिजित आबा आहे, रणजित शिंदे आहेत आणि धनराज दादा.
ऊसाला दर देईल शेतकऱ्याला. माढा मतदारसंघ ही शेतकऱ्याचा मतदारसंघ आहे. शेतकऱ्याला जो दर देईल ती शेतकऱ्याला उमेदवारचा आवडतो. जी दर ह्या अभिजित आबा परास तुम्ही अजून दर जास्त जाहीर करायला पाहिजे, माहिती आहे? जुनं
म्हणजे जुने प्रस्थापित जे राजकारणी आहेत किंवा ज्यांचे कारखानदार आहेत हे दर कमी देत आहेत. अभिजित आबा आता सध्या नवीन कारखानदार.
लय फार फार कमी. गेल्या वर्षी 2300वर लोकांना ओवाळलं होतं, पर अभिजित आबामुळं 3000 कसं तर लोकांना मिळालं, कसं तर मिळालेलं आहे. 3500 रुपये जाहीर केल्यानंतर ह्याने जास्त 3700च करायला पाहिजे होतं जुन्या कारखानदारा, पण ह्यांना संस्था मोठा करायची, यांचं वाढवायचंय आणि जनतेची दिशाभूल करायची.
कॅमेरा घेऊन जा. हे थांबव थांबव थांबव, त्याचं काय मत आहे विचार.
विधानसभेची निवडणूक काही महिन्यावरती येऊन ठेपलेली आहे, तर सध्या माढा मतदारसंघातून बरेच लोक इच्छुक आहेत, तर आपलं काय मत आहे त्यांच्याविषयी?
त्यांच्याविषयी आमचं एवढंच मत आहे की गेले 25-30 वर्ष झालं बबनराव शिंदे साहेब हे सत्ता भोगतायत. 25-30 वर्ष झालं सलग आमदार आहे. त्यांनी कुठलाही विकास केला नाही, कुठलीही आमच्या OBCवरची त्यांनी बाजू मांडली नाही किंवा आमच्या धनगर समाज आरक्षणावर त्यांनी कुठली ठाम भूमिका घेतली नाही. आमची ठाम भूमिका घेऊ शकत नाही ती. त्यामुळं त्यांनी गेले 25-30 वर्ष सत्ता असूनही एखाद्या गोरगरीब शेतकऱ्याची बाजू मांडली नाही, रस्त केलं नाही तर किंवा लाईटीचा प्रश्न असेल, ऐन उन्हाळ्यात Sharad Pawar साहेबांचं सरकार असताना ऐन उन्हाळ्यात आमच्या मोटरा कट केलत्या, त्यावेळेस त्यांनी कुठली ठाम भूमिका घेतली नाही. आमदारकी म्हणजे काय घराणेशाही नाही त्यांची. आमच्या OBCतला एखादा उमेदवार द्यावा आणि प्रस्थापित घराण्यातील 9 उमेदवार देता आमचा ओबीसीतला एखादा तर उमेदवार द्यावा ही आमची इच्छा आहे.
सध्या बबनदादाने सांगितलं आहे की माझ्या मुलाला निवडून द्या, तरी बबनदादा सध्या आपल्या मतदारसंघामध्ये एका कार्यकर्ता निवडणुकीसाठी उभा न करता आपल्या स्वतःच्या मुलाच्या फायद्यापायी बघत आहे, तर त्याविषयी आपल्याला काय वाटतं?
आमदारकी म्हणजे काय बबनदादाच्या घराणीशाही नाही किंवा ही कोणाची बापजाद्याची प्रॉपर्टी नाही. या महाराष्ट्रातील तमाम समाजातील ओबीसी समाजातील एखादा उमेदवार बबनदादाने सहइच्छेने ही करावा, द्यावा, त्यांच्या मुलाला न देता. त्यांनी 25-30 वर्ष सत्ता भोगलेलीच आहे ना, एखादा ओबीसीतला द्यावा, त्याला आमचा पाठिंबा असेल.